दादा मैदानात आले. दादा समोर आहेत तुझ्या, चल रे वाजव.
दादासाहेब शिंदे माजी चेअरमन शिंगणापूर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी आपल्याला विनंती आहे. आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे शशिकांत गायकवाड आपणासही विनंती, आपण व्यासपीठा व्यासपीठावरती यायचं, आपला सन्मान होतोय आजच्या या कुस्ती.
मनोज दादा, आभासारखी प्रेम करणारी ही माणसं आपल्याला भेटण्यासाठी आले. दादा, एक फेरा मानवंदना आपण सगळ्यांना
गावचे सन्माननीय जितेंद्रजी कदम उपस्थित आहेत. आपल्या मनापासून स्वागत आहे आजच्या या मार्डी.
म्हणून दादांना विनंती करतो की दादा, आपल्याला एक फेरा उद्या मैदानामध्ये.
उपस्थित स्वागत आहे.
एक फेरा उद्या. एक फेरा सगळ्यांसाठी उद्या. म्हणून दादा, आपल्या शुभ हस्ते एक फेरा उद्या मैदानामध्ये.
ओम पोळ
सगळ्यांनी हात वर करून टाळी वाजवूया. दादा आपल्याला भेटण्यासाठी आपल्यापर्यंत येत आहेत. हलकी वाजवे.
मधने धनगरवाडीचा अमोल
दादा फिरताय. खऱ्या अर्थानं या मान आणि खटावच्या भूमीला जनता जनार्दनाचा अभ्यास करून जनता जनार्दनापर्यंत पोहोचून, शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून, सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचून गजनृत्याची परंपरा समोर नेणारा एक आपला माणूस मिळाला ते म्हणजे स्वर्गीय लोकनेते सदाशिवरावजी पोळ तात्यांच्या माध्यमातून.
व्यासपीठावरती आगमन माजी सरपंच
आणि तेच रूप आणि त्यांचाच वसा वारसा समोर नेण्याचं काम म्हणून दादा पोळच्या माध्यमातून या भूमीमध्ये चालू आहे.
शिंगाडे आपला
आज त्यांच्याच म्हणणं गजनृत्याची परंपरा मार्डीच्या भूमीमध्ये संपन्न आहे.
जनमानसांच्या नाडीवरती बोट ठेवून
बरोबर, ही मातीतली कला, माणदेशाच्या मातीतली कला जपली पाहिजे.
आज दिवंगत लोकनेते माजी आमदार सदाशिवरावजी पोळ तात्या यांच्या स्मरणार्थ आज मनोज
केशव काळे, आपलं स्वागत आहे. आदरणीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये आगळी वेगळी क्रांती करणारं व्यक्तिमत्व, वैद्यकीय क्षेत्राचा एक आगळा वेगळा गाळा अभ्यास असणारे आदरणीय डॉक्टर केशवरावजी काळे, आपलं मनस्वी मनापासून स्वागत. या ऐतिहासिक मैदानाच्या निमित्तानं डॉक्टर साहेब आपलं पुनश्च एकदा या मैदानाच्या निमित्तानं स्वागत आहे.
मानकीचे डेप्युटी सरपंच तानाजी नलवडे सर इथे उपस्थित झाले आहेत.
सरपंच रणवरेचं आपलं मनापासून स्वागत.
आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा एक अस्वल पहलवान आम्ही उपस्थित झालेला आहे.
आदिती कोसळे,
कनेरच्या मातीचा तारा काका यांचा पट्टा अविनाश कौन्सले यांचा हार्दिक स्वागत आहे.
कुस्त्या लावा, कुस्त्या.
तांबोळकर आपण पंचमन आकडा आकड्यावरती ज्यांनी अखंड आयुष्य कुस्तीसाठी वाहिलं बशीर तांबोळेबाय, ज्यांनी सुनील सामगे सारखा डीवायएसपी घडवण्यासाठी योगदान दिलं. प्रकाश बनकर आहे ना दोन हजार बावीस चा उप महाराष्ट्र केसरी त्यांनी त्यांनी घडवला.
वर्ष हवालदार आपलं या शुभ आगमन मनापासून स्वागत आहे. आजच्या या मनोज दादा आदमाची सोसायटीचे माजी चेअरमन आदरणीय उपस्थित आहेत, आपल्या मनापासून स्वागत आहे.
आदरणीय सदाशिवराव शिंदे एक हजार
खर तर सर्वच मान्यवर मंडळी आजच्या या स्वर्गीय सदाशिवरावजी पोळ तात्या यांच्या
ओम पोळ मार्डीचा मानकीचा भाचा तो आणि औदुंबर गायकवाड कारखेलचा अशी पोस्टरची कुस्ती चालू होते.
डॉक्टर केशव काळे आपला विनंती आपण फळामध्ये जायचंय, आपल्याला मनोज दादा बोलवत आहेत. डॉक्टर केशव काळे
पोस्टरची सर एक थोडं या दोन चार माईक मध्ये सर थांबा, एक दोन तीन या माईक मध्ये आहे ना थोडा मध्ये गॅप ठेवत चला.
अलगीवाले.
एक चांगली पोस्टरची कुस्ती चालू होते. ओम पोळ मार्डीच्या मातीतलं सोन चाफ्याचं फुल आहे. श्रीराम कुस्ती संकुल म्हसवडला सराव करतो महालिंग खांडेकर, नवनाथ खांडेकर, नाना खांडेकर यांचा पट्टा आहे. आणि औदुंबर गायकवाड कारखेलचा अशी कुस्ती आखाड्यावरती चालू झालेली आहे. सा समर्थ पवार निमगावचा आदित्य वाघमोडे अशी कुस्ती चालू होते. शुभम भोसले दिघांचीचा आणि गुरु मुईचा अशी कुस्ती चालू होते. आदरणीय मार्डी नगरीच्या वैद्यकीय क्षेत्रातील एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व डॉक्टर केशवरावजी काळे आपल्या शुभास्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाते. हो, डॉक्टर केशवरावजी काळे यांच्या शुभहस्ते कुस्ती आखाड्यावरती चालू होते. आणि याच मार्डीतील कुस्तीतील अस्सल व्यक्तिमत्व आखाड्यावरती येतात डॉक्टर यांच्या शुभहस्ते आणि मनोज दादा आदरणीय विजयराव सर आपणास विनंती असेल आपण स्टेजची माईक माईकशी संपर्क साधा. व्हिडिओ आयोजित वेगळे आहे, माईकशी संपर्क साधा. दोन हजारातली तीन नंबरची कुस्ती आकड्यावरती आता चालू होणार आहे. अजय भोसनार अकोलाचा शिवणे आणि कण खटके खवसपूरचा आई चालू होते. मारुती आबा मोठे सरपंच आणि एकेकाळचे सुप्रसिद्ध पहलवान यांच्या समोर पोस्टरची कुस्ती चाला. ओम पोळ याच मार्डीच्या मातीतला अस्सल तारा लढायला लागलेला आहे. आणि हा मानकीचा भाचा आहे बर का तानाजी सर, चर्मनचा भाचा आहे, ही नातू आहे. याची आई काय नाव आहे?
मानकीची आहे या पोराची.
शिवाजी शिंदे यांचा सदाशिवरावजी शिंदे साहेब, आपलं पाकिट पडलेलं आहे आणि ते पाकिट इथं सरांपर्यंत पोहोचलेलं आहे. शिंदे साहेब, आपण येऊन ओळख पटवून घेऊन जा.
मनोज दादा डॉक्टर साहेबांना घेऊन आखाड्यावरती आलेले आहे.
मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समिती मानचे माजी उपसभापती, माजी सभापती आदरणीय बाळासाहेबजी.
कुस्ती बाहेर नको आहे. ओम आणि औदुंबर अशी कुस्ती चालू. दोन्ही पलवान एकमेकाचा अंदाज.